आज आपल्यासमोर बऱ्याच दिवसानंतर लाईव्ह येतोय, तर सर्वांचं आपल्या Sachin Hawle Patil Official चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आपल्याला आता काल manoj jarange patil यांच्यासोबत आपण राज्यव्यापी बैठक बघितली, त्या ठिकाणी लाखो जनसमुदाय आला, पण आपल्याला मुंबईला जास्तीत जास्त संख्येने समाज बांधव घेऊन जायचं आहे. त्याचं नियोजन आपल्याला कसं करायचं आहे, तर सगळ्यात पहिले आपल्या ज्या 58 लाख नोंदी आपल्याला मिळालेल्या आहेत त्या सर्व समाज बांधवांना एक कळकळीची विनंती करतो की आपण समाजाचं काहीतरी देणं लागतं म्हणून कमीत कमी 2 समाज बांधव आपल्याला सोबत घेऊन जायचे आहेत. आणि आपला जवळजवळ जे लोक ज्यांच्या नोंदी सापडायच्या बाकी आहेत त्यांनी प्रत्येकाने मुंबईला यायचं आहे, हे आपलं कर्तव्य आहे. आणि आपल्या 6 कोटी 7 कोटी समाज बांधवापैकी 1 कोटी समाजाला जरी maratha आरक्षणाची गरज नसली तरी त्या सधन व्यक्तींनी कमीत कमी 5 लोकांची जबाबदारी आपल्याला मुंबईला घेऊन जाण्याची घ्यायची आहे. ते त्यांचं कर्तव्य आहे. ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनी आपापल्या गाड्या असतील, ट्रक असतील, टेम्पो असतील, सर्व नियोजन, राहण्याची खाण्याची सगळ्यांनी व्यवस्था करायची आहे. ही आरपारची आणि शेवटची लढाई आहे. मुंबईला आपल्याला सर्वांना जायचं आहे. या युद्धामध्ये आपल्याला हरायचं नाही. बऱ्याच दिवसाचा लाईव्ह आलो नव्हतो, आपल्याशी चर्चा करू शकलो नव्हतो. आपापल्या गावामध्ये, तालुक्यामध्ये, वाड्या वस्त्यांमध्ये, तालुक्यामध्ये, जिल्ह्यामध्ये आपल्याला जबरदस्त नियोजन करायचं आहे आणि जास्तीत जास्त संख्येने कसं जाता येईल, जे येतील त्यांना सोबत घ्यायचंय, जे नाही येणार त्यांच्याशिवाय आपल्याला मुंबईला जायचं आहे. आजपर्यंत आपण लढलो जातीसाठी, आता सगळ्यांनी एक व्हायचंय मातीसाठी. लाखोंच्या संख्येने, लाखोंच्या नाही तर कोटीच्या संख्येने, एक गणित सांगतो, 58 लाख ज्या नोंदी आपल्याला सापडल्या आहेत, प्रत्येकाने 2-2 जरी समाज बांधव आणले तर 1 कोटी 16 लाख समाज बांधव हे मुंबईला फक्त नोंदी सापडवणारे आणू शकतात. आणि 1 कोटी जे आपले सधन लोक आहे ज्यांना आरक्षणाची गरज नाही त्यांनी 5 लोकांची जर जबाबदारी घेतली तर 5 कोटी ते आणि 1 कोटी 16 लाख ते, असे 6 कोटी 16 लाख मराठे मुंबईला जाऊ शकतात. आणि त्याचं नियोजन आपल्याला करायचं आहे. ज्या पद्धतीने MLM कंपन्या आपण बघितल्या असेल, या चेन मार्केटिंगच्या कंपन्या असतात, ते काय करतात, एका व्यक्तीला जॉईन केल्यानंतर ते सांगतात फक्त 2 लोक जॉईन करा.
फक्त दोन दोन, प्रत्येकाने जर दोन दोन माणसांचं नियोजन केलं किंवा आपली 4 चाकी गाडी असली त्यामध्ये आपण स्वतः आपला ड्रायव्हर आणि 2 जणांची जर आपण व्यवस्था केली तर असे आपण सर्वजण मुंबईला येऊ शकतात. तर MLM म्हणजे चेन मार्केटिंग जसं असतं तसं LML करायचं आपल्याला. LML म्हणजे लोड मत लो आणि जास्तीत जास्त संख्येने आपल्याला मुंबईला जायचंय. काही समाज बांधव म्हणू शकतात गणपतीचा पिरियड आहे, गणपतीच्या याच्यामध्ये आपल्याला जाता येणार नाही, घरी गणेशोत्सव असतो. तर सगळ्यांना सांगू शकतो की आयुष्यात ही फार मोठी संधी तुम्हाला आलेली आहे मुंबईचा गणेशोत्सव बघण्याची. त्यामुळं मुंबईला सगळ्यांनी यायचं. लालबागचा राजा कसा असतो काय असतो सगळं बघायचं. कुणीही फक्त जर कुणाच्या घरी काही मयत वगैरे झालं तरच फक्त इथं थांबायचंय. बाकी सगळ्यांनी आपापल्या गाड्या, ट्रॅक्टर, ट्रक, टेम्पो जे भेटल ते घेऊन जायचं आहे. 1 ते 2 महिने पुरल इतका दाना पाणी आपल्याला सोबत घेऊन जायचं आहे. रस्त्याने जाताना आपले समाज बांधव तर व्यवस्था करणारच आहेत, पण आपापलं अंथरूण पांघरून आणि जेवणाचं सामान जसं आपण मागच्या वेळेस गेलो होतो यावेळेस आपल्याला कसल्याही पद्धतीत माघार घ्यायची नाही, हे जरांगे पाटलांनी काल स्पष्ट सांगितलेलं आहे. त्यामुळं आपल्याला सगळ्यांना हे आपलं घरचं कर्तव्य आहे, हे जरांगे पाटलाच्या घरचं कर्तव्य नाही, तर आपल्याला प्रत्येकाने आपल्याला मुंबईला जायचंय अशा पद्धतीचं नियोजन करायचं आहे. हा व्हिडिओ सगळ्यांनी जास्तीत जास्त शेअर करा आणि आपलं चॅनल ज्यांनी सबस्क्राईब केले नसेल त्यांनी कृपया चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन दाबा. आता आजपासून आपण प्रॉपर 2 महिने आपल्याकडे आहेत, प्रॉपर नियोजन आम्ही करत आहोत. प्रत्येकाने जबाबदारी घ्या आणि जास्तीत जास्त संख्येने मुंबईला कसं जाता येईल याचं नियोजन तुम्ही करा, ही विनंती करायसाठी मी आलो होतो. जास्तीत जास्त हा व्हिडिओ शेअर करा, आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आता रोज व्हिडिओच्या माध्यमातून मी तुमच्या समोर येत राहील. आपलं कसं कसं कुठल्या गावात कसं नियोजन झालं त्याचं नियोजनही आपण बघू. आणि या 2 महिन्यामध्ये कुठल्या गावाला जर आपल्याला कॉर्नर बैठक किंवा मीटिंग लावायच्या असतील तर संपर्क करा. आपण त्या पद्धतीने आपण कॉर्नर बैठका घेऊन कशा पद्धतीने नियोजन करता येईल त्या पद्धतीचं नियोजन आपल्याला करायचं आहे आणि मी ते करण्यासाठी तयार आहे. कृपया सगळ्यांनी हे घरचं काम आहे. जसं आपण लग्न कार्य ठरवतो किंवा वास्तुशांती करतो त्यावेळेला प्रत्येकाच्या घरोघरी जाऊन जसे निमंत्रण पत्रिका देतो आपण, त्या पद्धतीने आपल्याला नियोजन करायचं आहे. कुणी उचकवण्याचं काम केलं, कुणी भटकवण्याचं काम केलं, भटकू नका, कारण हे म्हणजे मराठा समाजावर आलेलं हे फार मोठं, फार मोठं संकट आपल्याला पेलायचं आहे आणि आपली एकी, आपली ताकद ही दाखवून देण्याची ही वेळ आलेली आहे. मी सरकारला, मायबापला या व्हिडिओच्या माध्यमातून विनंती करतो, आम्ही आमचं अंथरून पांघरून सोबत घेऊन येणार आहे, खायचं राशन पाणी आम्ही सोबत घेऊन येणार आहे. फक्त आमची मुंबईला आल्यानंतर परसाची व्यवस्था करा, कारण आमचं तेवढंच नियोजन आम्ही करू शकत नाही, तर परसाची व्यवस्था आपण करावा ही विनंती करतो आणि थांबतो. जय शिवराय.